नमस्कार मित्रांनो, नुकतंच बिग बॉस मराठीच्या घरातून मोठी बातमी समोर आली आहे. या शोचा अवघ्या 15 दिवसातच ग्रँड फिनाले आहे. याचं मुख्य कारण म्हणजेच बिग बॉस सुरू झाले असून 53 दिवस झाले. या घरात नुकतीच पत्रकार परिषद पार पडली. ही परिषद बिग बॉस संपण्याच्या 2 आठवड्याआधीच घेतली जाते. याचा एक नवीन प्रोमो देखील सोशल मीडियावर खूपच व्हायरल होताना दिसते. त्यामुळे इतक्या लवकर ही परिषद का घेतली जात आहे असा प्रश्न प्रेक्षक विचारताना दिसत आहेत. तर मित्रांनो, ही गोष्ट खरी असून या शोचा ग्रँड फिनाले येत्या 6 ऑक्टोबरला आहे आणि यामागचं कारण देखील सांगितलं आहे. बिग बॉस हिंदी हा सुरू होत असल्यामुळे अवघ्या 70 दिवसातच बिग बॉस मराठीने गाशा गुंडाळला आहे. तर या सीझनचे टॉप 5 स्पर्धक आहेत निक्की, अरबाज, सूरज, अंकिता व अभिजित. तर मित्रांनो, तुम्ही ग्रँड फिनाले बघण्यास उत्सुक आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.